मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना. ताई दादांना नमस्कार बरं का. हे का बघा, आता आलं इथं मंदिर, शिव शिव मंदिर आहे मोठं. कुठलं मंदिर आहे ते कमेंट करून सांगा. तुम्हाला दाखवते बघा काय मंदिरामध्ये काय काय. एकदम मोठं मंदिर आहे, विशेष बघण्यासारखं आहे. तुम्ही बघा. हे बघा, पण नंदी केवढा आहे बघा. नंदी नंदी किती मोठा आहे बघा. हो, बघितलं का? नंदी पहिला नंदी केवढा मोठा. शंभर महादेव, महादेवाचा नंदी किती मोठा आहे बघा. तो किती मोठा आहे बघा शंकर. किती मोठा आहे बघा. हे बघा. हे बघा मित्रांनो, इथं आता आत जाण्यासाठी मार्ग आहे. बघा कसं आहे, मगरीचं तोंड आहे. इथनं गुहा आहे. इथनं आता महादेवाच्या पिंडी चालू आहेत. टोटल 1008 पिंडी आहेत म्हणते. शंभो महादेव. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा. किती वय आहे तुमचं?
90, 90 आहे.
90 वर्ष.
तिन्ही महाराजांची सेवा झाली आपली.
सेवा.
सेवा.
हे ताई, तुम्ही 90 वर्षाला इतकं सेवा करताय?
हा.
हा.
90 वर्ष अगोदर सोलापूर लोक दान दिलेलं आहे.
असं आहे का?
60 एकर रान.
60 एकर.
60 एकर रान दान दिलेलं आहे.
दान दिले आणि एक टोटल किती? 1008.
1008 लिंग आहे.
1008 लिंग.
तिकडं सगळं शाळा आहे. इकडं देवस्थान बांधलं आहे.
देव.
हा, तिकडं सगळं बांधकाम चालू आहे. तिकडं अजून बांधकाम चालू आहे. 60 एकर रान आहे, 60 एकर रान.
60 एकर रान आहे, दान केले मग सोलापूर लोकांनी महाराजांना.
अजून महाराज एवढं सगळं स्थान करायला नाही. महाराज का हलकी नाही. देव माणूस आहे, देव माणूस. जगा उद्धारासाठी त्यांनी जन्मला आले.
आलो, येतो, बघतो. हे बघा मित्रांनो, बघा, 1008 लिंग आहेत बघा.
1008.
1008 लिंग आहेत. हे बघा, मेन लिंग आहे इथं आणि 1008 लिंग आहेत. हे बघा.
मी 90 वर्ष झालं इथे सेवा करतो. 90 वर्ष.
हे बघा. तुम्ही म्हणचाल काय आहेत, पण हे बघा, एवढं लिंग, 1008 लिंग तयार केले, कसं केले असतील बघा. हे बघा. बघा, नम शिवाय, ओम नम शिवाय. सुप्रिया आता सगळे आता दर्शन घ्यायला लागले पाया पडून. हे बघा, मी पण दर्शन घेतलं. हे बघा, ओम नम शिवाय. तुम्ही बघता, हे बघा, ही मूर्ती, लिंग किती मोठं आहे बघा शंकराचं. हे बघा.
हर हर महादेव.
हे बघा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. हे बघा. 90 वर्ष झालं महाराजांची सेवा इथं. हे बघा. तुम्ही म्हणता जिकडे दिसेल तिकडे हवा. यांची 60 एकर जमीन आहे मिळते. हवा, ही मूर्ती किती मोठी आहे बघा शंकराची. शंकराची मूर्ती आहे बघा. हे बघा. हे बघा. एक लिंग किती मोठं आहे बघा. ही पिंड किती मोठी तयार केली आहे बघा. हे बघा, बघताय तुम्ही किती लिंग आहेत आणि पूर्ण बघितलं का कसं तयार केले. लिंगात दर्शन घेऊन असं आत जाता येते बघा. बघितलं का बघा. महादेवाची पिंड आहे मोठी. ओम नम शिवाय. कशी सजावट केली आहे बघा.
नवग्रहाचं मंदिर आहे बघा. हे बघा. शनी, बुध, राहू, केतू. हे बघा. बघा, तुम्हाला काय समजतंय का? नवग्रहाचं मंदिर आहे इथं. इथं रामेश्वर, सोमनाथ मंदिर. पिंड आहेत बघा. हे बघा, राम, सीता, लक्ष्मण, श्रीराम, महाकालेश्वर, ममलेश्वर, वैजनाथ मंदिर, उमाशंकर, स्वामी समर्थ महाराज, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. मंदिराकडे मूर्ती आहे त्या, सरस्वतीची मूर्ती. हे बघा. हे बघा. दाखवतो मी. हे बघा, त्र्यंबकेश्वर. हे बघा. रामनाथचं मंदिर केलं इथं. साईबाबा, शिर्डी के साईबाबा, ओम साईनाथ. मित्रांनो बघा, मंदिर बघा जुनं कसं आहे. झालं आता दर्शन. दर्शन करून तुम्हाला दाखवलंच आहे लिंगाचं मूर्ती. तुम्ही बघितलंच आहे सगळ्यांनी. घ्या दर्शन बघा, सगळ्यांनी बघितलेलंच आहे. एका मित्रांनो, तिथनं एंट्री आहे तर महादेवाचं मंदिर, नंदी आणि तिथून हे बघ इथं लिंग बघितलं जाते. हो, आतलं असं मंदिर आहे. हे बघा, हे मेन यस कसं तयार केले बघा. हे माडे पण ते जुने पद्धत बांधलेली वेस आहे. कसं वेस, प्रवेशद्वार कसं बांधले बघा.
हे का मेन दरवाजा कसा आहे बघा. इथला का? ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. कुत्रा आत गेला तिथं. पुढल्या हे नंदीच्या मधनं पुढं हे दिसला पाहिजे, मूर्ती दिसते बरोबर. कुठलीही मूर्ती असं ना, ते बरोबर दिसली जाते. हो का? दिसते का? हे बघा, बघा तुम्ही बरोबर दिसते का? असे प्रत्येक मंदिर असं बनवलेलं असते. हो, पाच मूर्ती शंकराची मूर्ती बघा कशी आहे. हे बघा, प्रवेशद्वार आहे. मित्रांनो, झालं आता दर्शन. व्हिडिओ विलाव कसं काय वाटला काय नाही कमेंट करून सांगा. आपलं असं झालं तो दर्शनाला व्हिडिओ काढा म्हणून काढला बरं का सगळ्यांचं. तर तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, महादेवाचं मोठं मंदिर आहे, शंकराची मोठी मूर्ती आहे, पिंड 101,008 पिंड आहेत, लिंग आहेत. तुम्ही पिंड म्हणता, कोण लिंग म्हणतं, काय ते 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 ना आता जे येतं असं म्हणतं ते. असू द्या, कसं काय वाटलं ते कमेंट करून सांगा. ओके सर, इथं व्हिडिओ स्टॉप करतो. Okay, bye.